तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांना पोलीस स्थानकाची पायरी चढायलाही भीती वाटते. तुरुंगात जायचा विचार तर दूरच. कधी पोलीस स्टेशनची पायरी चढायला लागू नये, तुरुंगात जावं लागू नये यासाठी आपण आपली कामं प्रामाणिकपणे करत असतो. मात्र असं असलं तरी तुरुंगातलं वातावरण कसं असतं, तिथे कैदी कसे राहतात, काय जेवतात याबाबत आपल्या सर्वांच्याच मनात एक ना अनेक प्रश्न असतात. आता या प्रश्नांची उत्तरं काही अंशी मिळणार आहेत असं म्हणायला हरकत नाही, कारण आता आपल्याला चक्क तुरुंगात जाऊन जेवता येणार आहे. नाही नाही, काळजी करू नका, हे खरंखुरं तुरुंग नाहीये, तर तुरुंगासारखं एक कॅफे आहे, जेल कॅफे. कोपरगाव शहरातील राहुल संजय कांबळे या तरुणाने हे कॅफे सुरू केलंय. शहरातील येवला नाक्यावरील श्रद्धा हॉटेलच्या शेजारी सुरू केलेल्या या कॅफेचा शुभारंभ मंगळवारी सायंकाळी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष विपिन कोल्हे यांच्या हस्ते संपन्न झाले आहे. या कॅफेची रचना हुबेहूब तुरुंगासारखी आहे. दरम्यान हे अनोखं कॅफे पाहण्यासाठी तरुणांनी मोठी गर्दी केली होती. याप्रसंगी माजी उपनगराध्यक्ष विजय वाजे यांच्यासह मित्रपरिवार व नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर जेल कॅफेला एक वेळ अवश्य भेट द्यावी असे आवाहन मान्यवरांनी केले असून फ्रँचायझीसाठी संपर्क करण्याचे आवाहन संचालक कांबळे यांनी केले आहे.
आज या ठिकाणी खन्ना कांबळे यांनी या ठिकाणी कॅफे सुरू केलेला आहे आणि हा कॅफे सुरू करत असताना त्यांनी एक वेगळी थीम त्या ठिकाणी घेतलेली आहे की बा जेल कॅफे असं नाव त्यांनी त्या ठिकाणी दिलं आहे. जेल कॅफे म्हणजे बा जेल म्हणजे जेलचं असा त्याचा काही अर्थ नाही आहे, पण एक म्हणजे बा की एक कॉन्सेप्ट की आज आपण पाहतोय की सगळे लोक आज बंदिस्त झालेले आहेत जेलमध्ये. जसं आपण पाहतो की घरामध्ये इकडं तिकडं बंदिस्त आहे, तो बाहेर पडलं पाहिजे, आपल्या स्वतःच्या कुठंतरी काहीतरी दोन जाऊन ठिकाणी जाऊन काहीतरी आपण खाल्लं पाहिजे. तर जसं आपल्याला त्याचा एक ब जेलमध्ये आता असल्यासारखं आता लोकांचं एक चौकटीमध्ये जे जीवन चाललेलं आहे, थोडंसं आता बाहेर जाऊन एक कॉलेजच्या मुलांना मुलींना सुद्धा या ठिकाणी एक संधी त्यांनी दिलेली आहे. स्वतः पुण्याला त्यांनी त्या ठिकाणी त्याचं प्रशिक्षण घेतलं आणि त्या दृष्टीने त्यांनी चांगल्या पद्धतीने एक काम तो करणार आहे. निश्चितच त्याच्या या कॅफेला चांगले दिवस येवोत अशी मी त्या ठिकाणी साईबाबाचरणी प्रार्थना करतो. आणि असं अजून नवीन तरुणांनी असं प्रेरित होऊन छोट्याशा जागेमध्ये आपल्याला कसं हे करता येईल की त्याच्यामध्ये अजून कसा बाकीच्या सुद्धा आता काही पंतप्रधानांच्या सुद्धा योजना आहेत त्याचासुद्धा फायदा लोकांनी घेतला पाहिजे की जेणेकरून की बुवा आपल्याला व्यवसायासाठी जे काही संधी मिळते त्याचा फायदा घेतला पाहिजे. आणि कॉलेजजवळ असल्यामुळं नवीन कॉन्सेप्ट घेऊन. आणि आता जसं आपण पाहतो की शहरामध्ये छोट्या जागेमध्ये खूप कॉन्से आपण पाहतो की मुंबईमध्ये बडेमिया जे आहे, ताजच्या पाठीमागं जे आहे बडेमिया, एक छोट्याशा जागेतून त्याचं संपूर्ण भारतभर त्याचं नाव लौकिक त्या ठिकाणी झालेलं आहे. अशा पद्धतीचं छोट्या जागेतून आपण पाहतोय की संगमनेरचा समनापूरचा आपला वडेवाला आहे, त्यांनी क्वालिटी दिल्यामुळं आणि त्याचे जे डायलॉग बाजी खाते का लेते, म्हणजे असे अनेक त्यांचे जे डायलॉग आहे त्याच्यामुळं असं काहीतरी वेगळं आपलं एक प्रेझेन्स त्या ठिकाणी दाखवलं पाहिजे. आणि निश्चितच खन्ना कांबळे त्याच्यामध्ये काहीतरी व्यवस्थित वेगळे पद्धतीने काम करेल, त्याला माझ्यातर्फे शुभेच्छा.
मी ऑनलाईन बघितलं होतं, इंस्टाग्राम, यूट्यूब, त्या माध्यमातून माझ्या लक्षात आलं की कोपरगावमध्ये नाही आहे असं काही. मग त्या हिशोबाने आपण कोपरगावकरांसाठी घेऊन आलो जेल कॅफे.
ग्राहकांना या ठिकाणी आल्यावरती काय काय सेवा मिळणार आहे?
आपल्याकडं फास्ट फूडमध्ये पिझ्झा, बर्गर, सँडविच, मोमोज, आपल्याकडं चायनीज पण मिळणार आहे, पावभाजी पण मिळणार आहे आणि आपली सुप्रसिद्ध मँगो मस्तानी पण या ठिकाणी मिळणार आहे कस्टमरला. दर आपण एकदम कमी ठेवलेले आहे, एकदम व्यवस्थित ठेवलेले आहे, कोपरगावकरांना परवडेल असेच ठेवलेले आहे आपण. या ठिकाणी फॅमिली येऊ शकते, लहान मुलांसाठी मनोरंजन करता येईल असं पण आपण ठेवलेलं आहे, फोटो वगैरे काढण्यासाठी, आणि कॉलेजच्या मुलांसाठी पण आपण बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे, तर फॅमिली पण बसू शकते. कोपरगावकरांना एक विनंती आहे की येऊन तुम्ही एकदा टेस्ट करा, आपण क्वालिटी व्यवस्थित देतो आणि बसण्यासाठी पण व्यवस्थित जेल कॅफे हा कन्सेप्ट घेऊन आलेलो आहे आपण कोपरगाव. जेलमध्ये बसून खाण्याचा जो आनंद आहे तो आपल्याला इथं घेता येणार आहे, त्यामुळं नक्की एकदा भेट देऊन बघा आणि तुम्ही आमचं क्वालिटी चेक करा व तुम्हाला कसं वाटतं आम्हाला कळवा.